एवढं सांगतो मी काम करणार आमदार आहे मी काम करणार आमदार मी गप्पा ठपतात असलं काय चमकूगिरी मी चमकुगिरी तर नाही मी खूप वेगळा माणूस आहे मी तुम्हाला सगळ्यांना माहिती की निस्त फक्त निवडणुकीपुरता येत नाही निवडणूक आल्यानंतर मी फक्त काय गोष्टी करत नाही मी नेहमी तुमच्या सर्वांच्या अुख दुःखामध्ये तुम्हाला काही वाटतं माझ्यावर टीका केली म्हणजे हर्षवर्धन पाटील कमळ काढतातून भांग पाडतात हो भांग पाडतो तुमच्या काय पोटात दुखते आमच्या आई वडिलांना प्रामाणिकपणे कष्ट केलं म्हणून अजून माझ्या ह्या वयासोबत केस आहेत तुम्हाला बाहेरची उष्णी केस आणावं दाखल मी भांग पाडला ती माझ्या केसावर पाडला दुसऱ्याच्या केसावर नाही पाडला अरे <laughs> काही भास नाही ती कुणीतरी म्हणलं जॅकेट अरे जॅकेट जे मोठे गणित अरे जॅकेट कुणाला बी चांगलं दिसत नाही <laughs> काय नाही ते माझ्यावर जॅकेट टीका करायचे एक दिवशी माझी गाठ पडली वी एस आयला म्हणलं का वापर तुम्ही जॅकेट घालताय गुलाबी आमचं जॅकेट काय तुम्हाला पसंत पडत नव्हतं काय